आजच्या प्रचार सभेला ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन आपण ऐकलं माझी खासदार माझे मंत्री ज्येष्ठ नेते सन्मान भास्करराजी पाटील ज्यांच्या ही सभा या ठिकाणी आपण घेत आहोत भाजपाच्या अधिकृती भैया पाटील राज्यसभेचे माझे सहकारी खासदार अजित बोपचेडे या ठिकाणी उपस्थित असलेले श्री गणेशरावजी हाके सुभाषराव सावणे अविनाश घाटे रामदास पाटील सुमठाणकर या कार्यक्रमाचे आयोजक या भागातले आमचे दवाईचे नेते व्यंकटाजी ले गोजेगावकर शिवाजीराव बडेगावकर निसाळे गुरुजी रामराव नाईक मंगेश कदम अनिकेत पाटील मा देवींद्र पाटील शिवमराव कनकट्टे आविरपणे खानापूरकर प्रकाशरावजी वेंद्रेकर शंकर कंतेवार सुभाष दापकेकर हनुमंतजी वाडीकर राहुल देसाई अशोकराव साखरे देवेंद्र मोतेवार सतीश संतोष मागलावार दीपक शहाणे जनावर बिराजदार बालाजी टेकावे मंगल देसाई संतोष पाटील मालाजी पाटील राजू गांधीगुडे शंकरराव राठोड शांतराव पाटील शिवराज पाटील मालेगावकर मल्लाव उमाटे रणजित काळे अनिल कमकटवार मिनाक्षित्र बिराजदार व्यंकट पुरंगवार या ठिकाणी उपस्थित असलेल्या बापू रेड्डी गावकर, आचेगावकर बवनरावजी गाजे गावकर, कैलास उंटे मल्लिकार्जुन पाटील शिवकांत नरो नेत्याहून भरपूर मंचावर असलेले सर्व आमचे महायुतीचे सर्व नेते आज या प्रचार सभेला आलेला माझ्या माता भगिनी या ठिकाणी आज मध्ये असलेले सर्व मान्यवर या सर्कल मधले सर्व कार्यकर्ते तो आवाज असल्यामुळे कदाचित अधिक बोलणं शक्य होणार नाही परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता त्या ठिकाणी आलेलो आहे देशाची ही निवडणूक आहे या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला देशाचं नेतृत्व घेण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आपण देशाचा कारभार कोणाच्या हातात सुटवणार आहोत हा या निवडणुकीचा खरा अर्थ आहे ग्रामपंचायत चालवायची असते तर बहुमत लागते एखाद ग्रामपंचायतीला बहुमत मिळालं नाही तर गावाचा विकास होऊ शकत नाही गाव नीट चालत नाही काम होत नाहीत हा तर विचार देशाचा आहे ज्या देशाला एका वरिष्ठ पातळीवर ज्यांनी नेऊन ठेवलेला आहे ज्या देशाचं नेतृत्व गेल्या दहा वर्षामध्ये वर्षा ज्यांनी अतिशय उत्तमपणे केलेलं आहे आणि मी म्हणतो नाही हे सर्टिफिकेट जनतेने दिलेलं आहे दोनदा बहुमत देऊन एकदा नाही दोनदा दोनदा बहुमत भाजपाला लोकांनी दिलं संपूर्ण देशामध्ये प्रचंड मोठी लाट आली एकदा नाही दोनदा आली आज तिसऱ्यांदा मला खात्री आहे अख्खी बार चारशे पार चारसार खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या सर्वांच्या मेहनतीतून आणि आपल्या सर्वांच्या दूरदृष्टीतून हे शक्य होणार आहे आणि म्हणून ही फार मोठी जिम्मेदारी हो आपल्यावर आहे निवडणुकीमध्ये प्रचार अपप्रचार संशय खोट्या नाट्या बातम्या सोशल मीडियाहून अनेक पद्धतीने चुकीचा प्रचार सगळी गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीमध्ये सत्य काय आहे खर काय आहे क्षमता कोणाची आहे चालू कोण शकतो नेतृत्व देशाने कोण करू शकतो आज सर्वात जास्त राज्य कुठल्या पक्षाचे आहेत हा सगळा इतिहास जर आपण जमोजला तर मोदींशिवाय देशाला पर्याय नाही देशातल्या लोकांनी मतदानाच्या माध्यमातून सिद्ध केलेला आहे लोकांनीच केलं आम्ही सांगतो नव्हे आम्ही काही तारीफ करायला बसलोय असं मानायचं कारण नाही आहे जे घडलेलं आहे ते वास्तव तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून विरोधाला विरोध करायचा विरोधाला विरोध करून सांगत का होणार आहे मला सांगा एखादा खासदार विरोधात घेऊन आला मिळून तो काय करणार आहे विरोधी वार्ताहर बसणार आणि विरोधी बाकावर बसून तुम्हाला म्हणणार मी काय करू शकतो मी ती एकटा खासदार निवडून आलो मी काय करू शकतो एवढ्या महाराष्ट्रामध्ये एखाद दोन खासदार निवडून गेल्यानंतर विरोधी बाकावर फक्त बसून फक्त शिवालय यातून काही आमचा बेंगलुरचा विकास होणार नाही बेंगलुरचा खासदार नांदेडचा खासदार हा सत्ताधारी भाजपचा असला पाहिजे तर आपल्या भागाचा सर्वांगीण विकास सत्तेमध्ये राहून होऊ शकतो सत्ता कोणाला नको आहे मी जाऊन त्या या ठिकाणी खोटे बसून बोलायला नाही आहे आणि सत्ता या देशामध्ये मोदींची असली पाहिजे आणि त्या सत्तेमध्ये महाराष्ट्रातले खासदार मोठ्या प्रमाणावर मोदींना साथ देणारे आले पाहिजे ही आमची महत्वाकांक्षा आहे तरच आमच्या जिल्ह्याचं काहीतरी भलं होऊ शकेल भास्कररावजीनी मगाशी उल्लेख केला अनेकांनी सांगितलं आमच्या मनात काय काय आहे आम्हाला वाटतं आमच्याकडे रेल्वे झाली पाहिजे आम्हाला वाटतं आमच्या भागामध्ये नॅशनल हायवे अधिक वाढले पाहिजेत आम्हाला वाटतं आमच्या बॉर्डर एरियामध्ये कामं झाली पाहिजेत आम्हाला वाटतं आमचा हा मतदारसंघ दुर्लक्षित आहे राखीव मतदारसंघाने कुणी बघत नाही असं आम्हाला वाटतं आमच्या मनात अनेक भावना आहेत तुम्हाला कल्पना आहे मध्यंतरीच्या काळात है। मी या ना। भागात कोरलो आहे तुमच्या सर्व बॉर्डर एरियामध्ये जी आपली सीमेवरची जी गाव आहेत त्या प्रत्येक गावात मी जाऊन आलेलो आहे आणि मला सांगायला अभिमान आहे सत्तेमध्ये असताना देंगलूर मतदारसंघाला जास्तीचा जा पैसा मी देऊ शकलो हे मुद्दा मुद्दाम सांगितलं पाहिजे प्रश्न असा आहे सत्तेमध्ये होतो म्हणून शक्य झालं कदाचित सत्तेमध्ये नसतो शक्य झालं नसतं आज मी जे भाजप मध्ये गेलोय मी जे मोदी साहेबांना भेटलोय मोदी साहेबांनी मला चोवीस तासाच्या आत राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेलेला आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मी खासदार झालोच आहे पक्ष हे खासदार झालेलोच आहे प्रतापरावना करता आम्हाला खासदार केलंय हे सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो अरे मग आमची जिम्मेदारी अधिकची आहे आमची जिम्मेदारी अधिकची आहे आमची जिम्मेदारी अतिशय महत्वाची आहे की नांदेडची जागा भाजपाच्या पायद्यात पाएड़ आली पाहिजे आणि ती खासदार मिळून आल्यानंतर मग बघा दिल्लीमधून पैसा तुमच्या देखजूरला नांदेडला कधी पडणार नाही हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगितलं आपली भूक मोठी आहे कालचा जाहीरनामा आपण पाहिला भाजपाचा कालचा जाहीरनामा आपण पाहिला त्या जाहीरनामा हा काय फक्त घरी बसून निरळ्या जाहीरनामा नाही लोकांकडून सूचना मागवल्या लेखी मागवल्या ऑनलाईन मागवल्या इंटरनेटवर मागवल्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि नंतर भाजपचा संकल्प जाहीरनामा जाहीर झालेला आहे संकल्प भाजपचा आणि गॅरंटी कोणाची मोदींची गॅरंटी सारखी जाहीरनामाला मित्रांनो गॅरंटीचा अर्थ तुम्हाला माझ्यापेक्षा अधिक समजतो एखाद कर्ज तुम्ही जेव्हा काढायला जाता त्या कर्जाला गॅरंटी लागते कर्ज थकलं तर पहिली नोटीस कोणा जाते गॅरंटरला वसुली कोणाकडून होते गॅरंटर करून इथे तुमच्या कामाची गॅरंटी मोदी साहेबांनी घेतलेली आहे साधा माणूस नाहीये देशाच्या पंतप्रधानच्या वेळेस गॅरंटी घेतो त्यावेळेस त्याचा अर्थ काय तर नाही उग कोणतरी सोम्या गोम्यानी घेतलेली गॅरंटी ही गॅरंटी नाहीये मोदी साहेबांनी घेतलेली गॅरंटी आहे आणि ही गॅरंटी साहेब घेतात आपण लक्षात ठेवा ही गॅरंटी नक्की आपल्याला फलदायी राहणार आहे आपल्याला केलेलं वचन लावा तर पूर्णत्वास नेण्याकरता पुढील पाच वर्ष पाच वर्ष काय देऊन आल्या दोन चार तारखेला काउंटिंग आहे पाच तारखेला आचारसंहिता संपेल सहा तारखेपासून तिन्ही कामावे लागणार आहोत आणि मत देणार आहोत मला मुद्दाम सांगायचं सातत्याने भावना मदत असते मनामध्ये की साहेब आमच्याकडे लक्ष करून देत नाही आमचा मतदारसंघ राखीव आहे आम्हाला नेतृत्वाला आम्हाला ताकद मिळत नाही ही भावना तुम्हाला सर्वांची असते पण मी या ठिकाणी जाहीर करतो संघ मी स्वतः धक्क घेतलेला आहे मी जाहीर करतो या ठिकाणी या मतदारसंघाला नऊच्यासंघामध्ये आहेत मराठवाड्याचे विषय आहेत तर या मतदारसंघात विशेष लक्ष विशेष लक्ष या मतदारसंघाकडे नक्की दिलं जाईल ही अशोक चव्हाणांची गॅरंटी मोदींच्या वतीने मी या ठिकाणी घेतो त्यांना समजून आम्ही सांगू शकतो मोदी साहेबांना की साहेब महाराष्ट्राला द्या येत असताना अविकसित भागाला जे बॉर्डर सीमावरती जो भाग आहे त्या सीमावरती भागाला अधिक लक्ष आम्ही द्यायला तयार फक्त आमचा तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर राहू द्या मग आम्ही करून देतो अशा स्वरूपाचा घेत होतो कधी भेटलो तर आस्थे चौकशी मोदी साहेबांनी माझी केली आहे मला विसरता येणार आता नाही काँग्रेस मध्ये असताना सुद्धा मोदी साहेब मलाशी बोलायचे काय चाललंय म्हणून लपून काही नाही चौक देशाचा पंतप्रधान मला विचारतो काय चाललंय मोठी गोष्ट आहे अनेक एवढा मी सर्व अनुभवलेल्या गोष्टी आहेत तर जेवढं असतो मी या करता की मोदी साहेब गुजरातला मुख्यमंत्री होते आणि मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो आता बसून आतापासून बसून आहे त्यांनी काय याचं बॅन माझ्या वाजवलं नाही की बाबा मोदी साहेब किती मोदी साहेब मला काय त्यांच्याकडून घ्यायचं नव्हतं मला हे मुद्दा उल्लेख केला पाहिजे देशाचा पंतप्रधान हा मला कामामध्ये मदत नक्की करू शकतो याची मला शाश्वती आहे आणि म्हणून मला शास्वती तुम्हालाही शास्वती असली पाहिजे की आपला विकास मागे राहणार नाही मित्र आपल्याकडे जलसंपदा प्रकल्प लेंडी प्रकल्पाचा विषय आहे तिथे बाबली प्रकल्पाचा विषय आहे हाच विषय आपल्या परिसरामध्ये आपल्याकडे रोजगारांची गरज आहे आपल्याकडे शेत विम्याची पीक विमा सोपा झाला पाहिजे पिकाची आधारभूत किंमत वाढली पाहिजे मोदी साहेबांनी कालच्या जाहीरनाम्यामध्ये बावीस पिकांना आधारभूत किंमत देण्याच्या बाबतीमध्ये वाढून देण्याचा निर्णय कालच्या आपल्या या संकल्पने बावीस पिकांना बावीस पिकांना आपल्याकडे एम एस पी सपोर्ट प्राइस आधारभूत किंमत वाढून देण्याचा निर्णय घेतलेला आहे महिलांना आजार कॅन्सर होतो स्तनाचा कॅन्सर होतो अनेक प्रकारचे कॅन्सर होतात माहेर दाखवू शकत नाही बोलू शकत नाही गरीब महिला पैसा खर्च करू शकत नाही महिलांना कॅन्सर पासून मुक्त ते मुक्ती देण्याकरता कॅन्सर दूर करण्याकरता इलाजाला पैसे देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी महिलांसाठी विशेष घेतलेला आहे की मला सांगितलं पाहिजे खर्च खर्चिकाय परंतु मोदी साहेबांनी जाहीरनाम्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण बचत गटांचं सक्षमीकरण आरोग्य सेवा या सगळ्या गोष्टी सत्तर वर्षाच्या वर व्यक्तीला त्या ठिकाणी मोदी साहेबांनी पाच लाखापर्यंत आरोग्य विमा देण्या दे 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 निर्णय घेतलाय पाच लाखापर्यंत फुकट आपल्याला सेवा आरोग्य सेवा मिळेल आपली ट्रीटमेंट केली जाईल एक न असं आणि दरवर्षी देशामध्ये पाच हजार किलोमीटरची रेल्वे लाईन नवीन घातण्यात येईल ही संकल्प केलाय त्या पाच हजार मध्ये नांदेड जिल्हा नक्की राहणार आहे ते तुम्हाला बघायला सांगतो त्या पाच हजार किलोमीटर मध्ये नांदेडच्या रेल्वे लाईन आम्ही नक्की टाकू आणि नांदेड लावत दिगल असो नांदेड लातूर असो नांदेड ला इथं ते हैदराबाद असो या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहे आम्हाला लोकांची इच्छा आहे समृद्धी महामार्ग नाशिक ते नागपूर मुंबई ते नागपूर होतो आमची इच्छा आमच्या मराठवाड्यातून जाणार मार्ग आहे औरंगाबाद त्या ठिकाणी जाण्याचा विषय हा सुद्धा त्याच्यामध्ये मित्र अंतर्भूत झाला पाहिजे सगळी काम झपाट्याने झपाट्याने आपल्याला करता यावी आमचं फार महत्वाचं काम आहे आणि मला चिठ्ठी आली आहे देखील ती उदगीर चौपदरीकरण रस्त्यावर सूचना करण्यात आलेली आहे रस्ता फारच निकृष्ट झाला आहे गेल्या चाळीस वर्षापासून हा रस्त्यात कोणाचंही लक्ष नाही आमचं लक्ष आहे वायूची वाहतूक चालू आहे जोपर्यंत चालू राहील ते पण रस्ता खराब होत राहणार असं आहे मला तुम्ही जे सांगताय तुमच्या रस्त्यावर वायू किती जातो दो दर दोन वर्ष रस्ता खराब होणार वीस वीस टनाच्या तीस तीस टनाच्या गाड्या जाणार मीस किती वेळा गेला असता मीस केला आहे के रस्ता के तो गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये वाळू काही थांबली नाही तुमचं काम काय झालं नाही रस्त्यात खंडच खंडे वाळू बंद करा जी काही चालू आहे वाळू लागते पण जे काय चाललंय ते थोडस कमी झालं तर तो, तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा नव्याशिवाय पर्याय नाही हे मला स्पष्ट सांगितलं पाहिजे गडकरी साहेब उद्या येत आहेत नांदेडला येत आहेत दुपारी एक वाजता जाहीर सभा आहे बेंगलुरच्या जाहीर सभेमध्ये त्यांना आम्ही सांगू की आमच्याकडे वाळू काही थांबत नाही रस्ता करून करत होणार नाही आम्ही सांगू आणि आपल्या भागामध्ये अधिकच्या मजबूत रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मित्र झाल्याशिवाय देशाला गत्यंतर नाही मित्र देशाचा पंतप्रधान आपण पाहतो दिवाळी सुद्धा सीमावर्ती भागामध्ये देशाच्या सीमावर्ती भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी काश्मीर कन्याकुमार त्या ठिकाणी जाऊन जवानांच्या बरोबर साजरी करण्याचं तुम्ही सा आहे प्रत्येक दे दिवाळीला देशाचा पंतप्रधान काही घरी दिल्लीला ना बसत नाही सीमावर्ती भागामध्ये जे आपले सैनिक आहेत देशाचं रक्षण करतात त्या सैनिकांबरोबर देशामध्ये दिवाळी देशा करणारा साजरा करणारा जो पंतप्रधान असेल तर आमचे नरेंद्र मोदी आहेत ते देशावरच्या सैनिकाला हिंमत देण्याचं काम देशामध्ये सैनिकावर राहण्याचं काम दिवाळीला सैनिक काही घेऊ जात नाही विचार करा जे पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन लक्ष लागलं करतात आपल्या हिमालयामध्ये राहून तिथून चीन पासून संरक्षण लागलं करतात देशाची सीमा सुरक्षा करण्याचं काम जे सैनिक करतात त्यांचं काम पाहण्याचं लक्ष देण्याची भूमिका जी आहे ती मोदी साहेब दिवाळी त्यांच्यावर साजरी करतात केवळ बराच झालं केवळ राष्ट्राचं काम नाही आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सा मोदी साहेबांची छवी आहे जी ट्वेंटीचा झालेला बैठक देशातील सर्वत्र झालेला त्यांचे वाहवा विचार करू शकता लहान काम नाहीये देशाचा पंतप्रधान वीस राष्ट्रापैकी सगळी तिकडे येतात त्यांची तारीफ करतात विचार करू शकता आपण की मोदी किती वरच्या पातळीवर नेतृत्व गेलेला आहे विचार मी करू शकता अशा नेतृत्वाला आपण सांभाळायचं की चिल्लान चालल्या गोष्टीमध्ये आपण विनाकारण ज्याच्या मागे लागायचं की जो काहीच ना करणार नाही आणि ज्याच्याकडून आपल्याकडे काही निष्पन्न होणार नाही जे नायगावच्या पलीकडे काही करणार नाही त्यासाठी कशाला वेळेला खराब करायचं आपल्याला म्हणून हे तुम्हाला सांगायचं सा। जे आरती आम्ही सगळेजण या ठिकाणी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहोत मला वाटतं काळाची गरज आहे की मजबूत नेतृत्व या जिल्ह्याला आपण देत आहोत आम्ही सर्व नियम काम करणार आहोत मग आपल्याला वेगळा विचार करायची गरज काय मित्रांनो मागची आकडवाडी पाहत होतो मी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी जेव्हा होतो काँग्रेसला तुम्ही आठशे अकरा मत केली दिली किती दिली आठशे अकरा आणि भाजपला म्हणजे प्रतापरावांना चौदाशे त्रेसष्ट मतं दिली म्हणजे त्यांना तुम्ही साडे सहाशे मतांची लीड दिली बरोबर आहे आता कोच करायचं आपल्याला काय म्हणत नाही मला कमी हरकत नाही तर आपल्याला जास्त दिली म्हणजे मोदींना जास्त दिलं म्हणून आपल्याला मोदींना मिळून परत द्यायची आहे ते लक्षात ठेवा तुम्हाला काय केलं सांगतो का मी काय सांगा आपण मोदींकडे जाऊन मोदींचं नेतृत्व सक्षम करण्यासंदर्भामध्ये आपण मोदींचा विचार करून या देशाला मजबूत नेतृत्व मिळेल अशा प्रकारचा विचार आपण केला पाहिजे मित्र आज मला जाणूया विषय खूप आहेत उन्हाळा जोरात आहे लाईटचा प्रश्न आहे डीपीचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न तुम्हाला जे माहिती आहे ते आम्हालाही माहिती आहे आणि म्हणून याकरता सुद्धा निश्चितच तुम्हाला मदत करू आणि आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांना दिलासा कसा देता येईल हा मनापासून प्रयत्न राहणारे मला एवढं सांगायचा आहे अधिक सगळे मी घेणार नाही बोजे गावकरांचं मनापासून मी अभिनंदन करते या ठिकाणी रुग्णसेवा विनामूल्य या ठिकाणच्या लोकांची सोय हॉस्पिटलची सोय नातेवाईकांना जेवणा ना खावण्याची सोय मानव सेवा हीच खरी मानव सेवा आहे ते गोजेगाव गोजेगावकरांनी आपल्या कृतीमधून आपल्या मेहनतीतून या ठिकाणी केलंय मी या ठिकाणी त्यांचं अधिन करतो ठीक आहे राजकीय काय मतभेद असतात मी मान्य करतो आता कुठलाही मतभेद राहिला नाही मला खात्री आहे ज्या पद्धतीने वगैरे आज काम आधी करत होते त्याच्यापेक्षा दुप्पट मेहनतीने ते काम करते आम्ही त्यांच्या बरोबर आहोत ते स्पष्टपणे या ठिकाणी मी तो सांगतो मी आणि या ठिकाणी या ठिकाणी मला अपेक्षा एवढीच आहे मरकेलवाले मंत्री साहेब दोन वर्षा दोन वर्षापूर्वी आला तेव्हा वेगळं सांगितलं आता वेगळं सांगताय हो मी वेगळं सांगतोय मृत म्हणतील ना आपली निशाणी काय आहे आपली निशाणी आता कमळ आहे लक्षात ठेवा कमळ आहे आपली निशाणी कमळ आहे कमळावर आपल्याला मतदान करायचं आहे मताचं विभाजन होऊ देऊ नका ज्या अर्थी आम्ही भाजपमध्ये आलेलो आहोत त्या अर्थ आपल्या जिल्ह्याकरता आपल्या महाराष्ट्राकरता आपल्या देशाकरता मोदी साहेबांच्या मागे भक्तप्रोपात आलेला भेटलो एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल आणि सव्वीस तारखेला आपण कमलावर बटन दाबून प्रताप्रभूंना विजयी किंवा मोदी साहेबांना विजयी कराल ही अपेक्षा करतो आपल्या सर्वांची रुग घेतो